नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परीक्षेमध्ये काही वारंवार विचारलेल्या ज्या काही तारखा आहेत, विशेषतः संविधान सभेशी संदर्भातल्या ज्या काही तारखा आहेत त्या आपण कव्हर करणार आहोत. बघा, सगळ्या महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं बघा, पहिली बैठक जी आहे ती नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेची पार पडली. त्यानंतर या तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मधल्या या बैठकीमध्ये नेहरूंनी उद्देश पत्रिका जी आहे ती मांडलेली होती आणि त्या मांडलेल्या उद्देश पत्रिकेची स्वीकृती किंवा त्याचा जो काही स्वीकार आहे तो बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस ला केला गेला. त्यानंतर पुढे राष्ट्रीय ध्वज स्वीकृत आपण कधी केलेला आहे? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला. राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान कधी स्वीकृत केलेला आहे? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. त्यानंतर मसुदा समितीची स्थापना मित्रांनो कधी झाली होती? एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. घटना आपण स्वीकृत कधी केली? सव्वीस नोव्हेंबर एकोणपन्नास. आणि घटना अंमला अंमलात कधी आली किंवा घटनेचा अंमल कधीपासून सुरू झाला तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. अत्यंत महत्त्वाच्या ह्या तारखा आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला वारंवार या तारखांवर प्रश्न आयोगाने विचारले आहेत, त्यासाठी या तारखा व्यवस्थित लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचा एक मार्क जो आहे तो फिक्स असणार आहे. धन्यवाद.